महाराज रामकृष्ण हरी.
मला पाय जय हरी जय हरी रामकृष्ण हरी.
माऊली काय सांगताल, आज या सोहळ्यामध्ये तुमचं किती वर्ष आहे, काय सांगताल बरं?
आठवं वर्ष आहे, आठवं.
हा सोहळा काय कसा आहे सोहळा?
हा सोहळा म्हणजे या जन्मात हा सोहळा परत पाणी नाही.
बरोबर आहे, नक्कीच भगवंत याच ठिकाणी आहे. भगवंत तुम्ही देहूवरून आलेला आहे.
हो,
जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आज आपल्या बरोबर तुमच्या आमच्यामध्ये चालत आहे. आज तुम्ही काय सांगताल बरं संदेश, आज ह्या जगामध्ये जी आता चाललेलं आहे याबद्दल तुम्हाला दोन शब्द काय सांगायचे आहेत?
अगदी बरोबर. हा, कसं आहे महाराज, या पालखीमध्ये आम्ही गेले आठ वर्ष वारी करतोय.
हम्म
या वारीमध्ये कोणालाही नाव नाही, प्रत्येकाचं नाव फक्त माऊली आहे.
नक्कीच नक्कीच
कोणाला नावाने हाका मारायचं म्हटलं तर फक्त माऊली म्हणून हाका मारलं तरी खूप काही मिळतंय.
बरोबर आहे,
आणि या वारीमध्ये सांगायचं तात्पर्य हे की लाखो वारकरी आहेत, पण कधी कोणाचं भांडण नसतं, कोण उपाशी मरत नाही.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, नक्की माऊली,
देवाला एवढी काळजी आहे की ह्या वर्षी देवानी वातावरण एवढं सुंदर ठेवलंय की किती चाललंय ना.
अगदी बरोबर की भगवंतानी लोकांना ऊन लागू नये म्हणून आपलं वरुण राजाचं छत्र दिलेलं आहे.
हा,
बघू शकता वरती वरुण राजाचं छत्र आहे की हे जे पायवारी करत आहेत माऊली सर्व, त्यांचे पायाला इजा होऊ नये, पायाला फोड येऊ नये म्हणून आज भगवंतानी बघा केवढं मोठं छत्र तयार केलेलं आहे.
हो बरोबर आहे. हा हा, आणि वातावरण वातावरण एवढं भगवंतानी छान ठेवलंय की कुठल्याही माऊलींना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाहीये.
माऊली याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? अगदी बरोबर आहे.
माऊली असे हसत उड्या मारत चाललेत सगळे.
आज मला सांगा, जर सुरक्षिततेचा विचार जर करायला गेलं, एकमेव अशी पंढरपूरची आपली वारी आहे, या ठिकाणी कधी तुम्हाला धक्काबुक्की होणार नाही.
हम्म हम्म तर पांडुरंगाला एवढी काळजी आहे प्रत्येक माऊलीची की तो कधीच कोणाला अशी धक्काबुक्की बुक्की करण्याचा वेळच येऊन देत नाही.
नक्की माऊली नक्की. कुठून आलेत माऊली तुम्ही?
आम्ही देहूवरून आलो.
काय हरकत नाही. बोला जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की, बोला जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की, बोला वा विठ्ठल
तर तुका महाराज की जय जय. पहावा विठ्ठल हरी रामकृष्ण हरी.
करावा विठ्ठल जीव भावे रामकृष्ण हरी. धन्यवाद. पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट. रामकृष्ण हरी माऊली. पाऊली चालती पंढरीची वाट, की संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ.
पंढरीची सुखी संसार
पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखीतो, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखीतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामांजींचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण हरी माऊली गलीवर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली श्री ईश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, की जय.
बोला पुंडलिक तुका ज्ञाने जगद्गुरु संत तुकाराम सब संतन की जय.
गुरुदेव दत्त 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 दत्ता. चला रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, चहा घ्या, चला ऊस खावा, चला कप टाकू नका कुठं पण, हातात ठेवा कप. रामकृष्ण हरी माऊली. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सजनी राहिला, देव संत सजनी राहिला, देव संत सजनी राहिला. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कुठून आले तुम्ही सर्वजण?
देवगाव.
देवगाव. अरे वा, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. काय सांगताल, हा सोहळा किती वर्षाचा आहे तुमचा? किती वर्ष आहे?
माझी पहिलीच वारी.
पहिलीच वारी आहे. माऊली काय म्हणता तुम्ही?
मी एन एस एसच्या माध्यमातून तीन केल्या, आता कॉलेजच्या मध्ये गॅप झाला, आता परत चालू केली.
बर, काय सांगता तुम्ही तरुण वर्गाला हा संदेश काय देताल एक वारी मार्फत?
आता आम्ही असं सांगितलंय की आम्ही वारीमध्ये प्रबोधन करतोय वारी समाज परिवर्तनाची म्हणून.
बर
तर आम्ही तीन संकल्प सांगतोय तरुणांना.
बर,
पहिला संकल्प आहे की बाबा तुम्ही दहा मिनिटं तरी रोज नामस्मरण करा.
हा
दुसरा संकल्प आहे की भारतीय गोवंश जो आहे तो वाचला पाहिजे.
नक्कीच,
आणि तिसरा संकल्प असा आहे की तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावा. असे तीन संकल्प आम्ही वारकऱ्यांना घ्यायला लावतोय.
अगदी बरोबर आहे. नक्कीच नक्कीच, झाडं लावली तर म्हणतो ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वनचरे.
नक्कीच झाडं तर लावलीच पाहिजे, झाडं लावल्याशिवाय परिसर कसा कसा स्वच्छ दिसणार. अजून काय सांगताल बरं तुम्ही
आणखीन काय सांगायचंय?
आज या वारीमध्ये काय सांगताल? हा आवडा अथांग महासागर सोहळा म्हणतात ना, स्वर्गीय सुख कुठंच नाहीये.
हा हा
आज देहूपासून तुम्ही आलेला आहात, आज निघताना तुम्हाला कसं वाटतं आणि जाताना कसं तुम्हाला वाटतं ते सांगा.
हा आता आम्ही याच्या मार्फत पंढरपूरमध्ये वृक्ष विठ्ठल बीज विठ्ठल म्हणून एक उपक्रम राबवतोय.
बर
त्या अंतर्गत आम्ही एक लाख बीजांचं वाटप करणार आहे पंढरपूरमध्ये.
बर,
पांडुरंगाचा प्रसाद म्हणून तुम्ही ते बीज घरी न्या आणि पांडुरंगाचा प्रसाद म्हणून तुम्ही ते लावा.
अरे वा, खूप सुंदर, खूप सुंदर तुमचा म्हणतात ना अभिक्रम आहे.
हा,
नक्कीच सर्व वारकऱ्यांनी त्यांचा अभिक्रम मध्ये तुमचा नंबर सांगा ना, म्हणजे ते तुम्हाला कॉल करतील.
सत्याहत्तर पंचेचाळीस एकोणनव्वद शहात्तर चव्वेचाळीस.
बघा, नक्की त्यांना कॉल करा. आणि देहूमधनं हे आज माऊली आलेले आहेत. चला माऊली, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, मुखी मुखी रामकृष्ण हरी बोला. विठ्ठलाचे नाव घ्या, विठ्ठलाचे नाव घ्या. माऊली रामकृष्ण हरी. माऊली कुठून आले तुम्ही?
पुण्याहून.
पुण्यावरनं. किती वर्ष झाले तुम्हाला आता वारीमध्ये?
अकरा वर्ष आले.
माऊली काय सांगताल, हा सुखस्वर्गी सोहळा काय सांगताल या वारीबद्दल तुम्ही पुढच्यांना?
एक नंबर वारी आहे. आम्ही किवळेचे आहेत, पुणे देहूच्या शेजारी गाव आहे आमचं.
बर, काय सांगताल बरं, देहूपासून आज तुम्ही पंढरपूर पर्यंत पदयात्रा करता, आज तुमचे
हो. हा, खूप छान यात्रा असते. एक वर्षातनं अठरा दिवस मुक्त वगैरे असं मजा वाटते जरा.
का बरं मित्रांचा किंवा घरच्यांचा कधी विचार येत नाही का वारीमध्ये आल्यानंतर?
काही काही मित्रच मित्र आहेत, आम्ही सगळे बावीस जण मित्र आहेत.
सर्व मित्रांना आणलेलं आहे. बोला जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की.
की
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
एखादा भक्ती घेत अभंग कोणाला येतो का म्हणता?
काय की आमच्या
कोण कोण कोण?
पंढरीची वाट पावली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट.
सुखी संसाराची सोडून या घाट, पाऊले सोडून या घाट, ती पाऊले चालती पंढरी.
रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय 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 बजरंग बली. हर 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 हर. धन्यवाद. कुठून आल्यात? रामकृष्ण हरी माऊली. काय नाव आपलं माऊली?
रामकृष्ण हरी. सौरभ.
किती वर्ष झालं माऊली तुम्ही हा?
पाचवं वर्ष आहे.
अरे वा, पाच वर्ष आहे. माऊली, तुम्ही आज या वारीमध्ये येता, तुम्हाला वाटतं का असं मित्रांचा विसर पडला आपल्याला बाबा, की कधी अशी आठवण येते का?
हा, इथे येऊन नवीन नवीन मित्र भेटतात, ते तयार होतात, ते अजिबात काय वाटत नाही असं.
अरे वा माऊली, आज आज मला सांगा की आज आपण बघतो या ठिकाणी आज वारीमधल्या लोकांना किंवा बाहेरचे जे लोक तुम्हाला बघत आहेत त्यांना तुम्ही काय संदेश दिला आज सध्या पिढीला?
हा, वारी एकदा आयुष्यात एकदा वारीचा अनुभव घेतलाच पाहिजे.
नक्कीच
इथं काय आनंद आहे हा इथं आल्यावरच कळतो.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आल्यानंतरच या ठिकाणी हा सुख स्वर्गे सोहळा कुठंच नाहीये.
हो,
माऊली, तुम्ही सांगा आज मला, ज्या टायमाला भगवंत आपल्या गावामध्ये येतो, भगवंत गावामध्ये आता सध्या आपण जी बघतो मद्यप्राशन म्हणा किंवा नॉनव्हेज म्हणा, या ठिकाणी बंदी घालायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी माऊली? बोला माऊली, बोला.
बंद केलं पाहिजे नाही, बंद केलं पाहिजे नाही नॉनव्हेज वगैरे सगळं.
नक्कीच नक्कीच, कारण आज बघा ना, अख्ख्या जगाची माऊली आज तुम्हाला भेटायला येतात. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज देहूवरनं तुमच्या गावामध्ये येतात. आज हा सुख स्वर्ग सोहळा कुठंच नाहीये. निदान एक महिनाभर जरी नाही खाल्लं तरी काय आज देव काय तुम्हाला शिक्षा करणार नाहीये.
नाहीये.
पण आज जर एक महिनाभर तुम्ही जर नाही खाल्लं तर भगवंत कदाचित दोन तुमच्या पदरात थोडंसं पुण्यही टाकेल. याबद्दल तुम्हाला माऊली काय म्हणायचं आहे?
मला एवढंच म्हणायचंय की वारीला एकदा आलं पाहिजे, इथला आनंद घेतला पाहिजे.
बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान महाराज की जय.
श्री ज्ञानदेव नाथ मगाना की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
काय म्हणाले माऊली होय, काय सांगताल, कसा आहे सोहळा हा?
लय भारी लय भारी.
हा लय भारी सोहळा आहे. पाय दुखतात का?
नाही नाही पाय नाही दुखत, काय नाही.
हातात धर, हातात.
आनंद वाटतो.
हा बोला माऊली, पाय दुखतात का?
काय नाही, पाय नाही दुखत, काय नाही, लय उड्या मारीत आलोय आम्ही.
नाही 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 पाय नाही दुखत.
होय का?
या आनंद स्वर्गात नाही एवढा आनंद आहे आम्हाला. लय नाचत बघत आलोय आम्ही.
हो,
उड्या मारी साहेब देवपासून आले आमची वारी.
देवपासून आलात माऊली, आता पंढरपूरला जायचंय,
हा, देवपासून आले आम्ही. पंढरपूरला जायचं, आई बापाला भेटाय, माहेराला जायचं आम्हाला.
आई वडिलांना भेटा जायचंय आपल्या विठू माऊलीला.
हा, माऊलीला भेटायला जायचं आम्हाला, आई वडिलांना. लय भारी सोहळा आहे हो, छान आहे छान.
काय
हरी त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, कात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी,
म्हणा सगळ्यांनी, पंढरीची वारी, पाऊली चालती पंढरीची वाट,
पंढरीची वाट, पावली चालती पंढरीची वाट,
सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊली चालती पंढरीची वारी, पाऊली चालती पंढरीची वारी.
गाठ सोडून गाठ, पावली चालती पंढरीची वाट, पावली चालती पंढरीची वाट.
रामकृष्ण हरी. चला माऊली, चला चला, बोला.
आमचा माणूस बोलून पर देव बसून आली वारी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
बघ काय कसं वाटतंय हा सोहळ्यामध्ये?
जरा अगदी छान.
छान वाटतंय.
हो, देवपासून पावसात नाचत खेळत हसत, हो हा.
नाचत खेळत पावसात वरुण राजाचा आनंद घेत.
आनंद घेत.
काय सांगतो रे माऊली, आजच ह्या या तुम्ही पिढीला काय संदेश देताल आमच्या?
काय पिढीला संदेश असा, अं, वारीत चालायचं, अं, बोलायचं किंवा करून अगदी उत्सवाने निघायचं वारी करता.
नक्की नक्की
हा, सगळ्यांनी वारी केली पाहिजे, चाललं पाहिजे, हे टिकलं पाहिजे, चालवलं पाहिजे.
माऊली, आपले पाय दुखले तरी भगवंत आपले पाय दाबायला येतात.
हो, येतात ना, येतात येतात आज बरोबरच आहे आपल्याबरोबर.
बघा, म्हणजे भगवंत आपल्या बरोबरच आहेत. बरोबर आहे का नाही माऊली?
हो हो, बरोबर आहे.
चला बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय,
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
बघा मित्रांनो, किती आनंदी वातावरण आहे.
आपण चालत चाललेलो आहे, आपला माऊली सगळ्यांची संवाद करत आहे आणि खरंच या ठिकाणी आल्यानंतर कळलं मी माझी पहिलीच वेळ आहे की आज या ठिकाणी चालत येण्याची. पण जेव्हा आपण या ठिकाणी चालत येतो बघू शकता हे असं आनंदमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. अहो कितीही चाला रोडनी काहीच वाटत नाही. जेव्हा हे भक्त जर नसेल तर तुम्हाला चालूच वाटणार नाही, पण या आनंद सोहळ्यामध्ये तुम्ही जर चालला तर खरंच परमेश्वर तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, ओ हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बघा या ठिकाणी पाऊस झाला आहे. या पावसामध्ये बघा कशी लोक बसलेले आहेत. बघा कोणा कोणाला काय वाटतंय का माझे कपडे भरते आणि कुठं मला काय चावल, अहो काहीच नाही. अहो साक्षात भगवंत आहे सगळ्यांची देखभाल करणारा, तर तुम्हाला कशाची भीती? बस तुम्हाला आपल्या पंढरपूरची वाट फक्त धरायची आहे, या विठू माऊलीला भेटायचं आहे. जी आपल्याला आषाढी कार्तिक एकादशी वारी जवळ येत आहे, त्या भेटीने सर्व ओढीने आपल्या आई वडिलांना विठू माऊलीला भेटायला चाल चाललेले आहेत. खूप छान वाटलं आज. खरंच सगळ्यांनी हा माझा व्हिडिओ बघायचा आहे, सगळ्यांनी कमेंट करायचा आहे. रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार माऊली, कुठून आलेत?
आम्ही लोणी कारबळवरून.
हा लोणी काळभोर. काय माऊली काय सांगताल, कसा आहे हा स्वर्ग सोहळा?
मस्त आनंदाचा.
आनंद आहे.
हा, छान आहे.
किती वर्ष झालं माऊली तुम्ही वारी करताय?
ती- तीन वर्ष.
तीन वर्ष झालं माऊली.
हा हा.
का कोणाची आठवण येत नाही का तुमच्या मुलाची?
नाही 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 कुणाची नाही, कुणाची नाही.
कोणाची आठवण येत नाही का?
आन- आनंदात एकदम मन प्रसन्न होतंय.
अरे वा मस्त. माऊली एखादं भक्ती गीत म्हणता येतं का? अभंग भक्ती गीत येतं म्हणता?
हा. मला.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे आठवावा चित्ती पांडुरंग. काय
नक्कीच बाबा.
हा बोला की.
काय म्हणता? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
बाबा काय सांगताल, तुमचे पाय दुखत नाही का या ठिकाणी?
हा हातपाय दुखत नाही काय नाही. आणि प्रवास कसा आहे, अं, पांडुरंगाच्या नावाने नाही का वारीला निघालोय नाही का. घरदार प्रपंच सगळं सगळ्याचा विसर पडत चाललेला आहे पांडुरंगाच्या नावाने.
पांडुरंग सगळं बघणार आहे.
पांडुरंग बघतोच आहे काय.
नक्कीच नक्कीच.
करणार तेच, करणार तेच आहे,
नक्कीच तारणारा तोच आणि मारणाराही तोच आहे.
तोच आहे.
आपण फक्त वाट चालत करायची आहे.
वाट चालायची, पाऊले चालती पंढरीची वाट.
कुठं? पंढरपूरला. अलीकडे माऊली, अलीकडे.
चला
संसाराची सोडून या गाठ.
पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट.
पंढरीची सुखी संसाराची सोडून या घाट, सोडून या पंढरी बोले
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
चॅनलचं नाव आहे,
व्हीपी ब्लॉग बारामती हा माझा युट्यूब चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा माऊली.
युट्यूब चॅनल नाव काय?
V P blogs Baramati. Ramakrishna Hari. Tukaram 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 Tukaram. चला बाबा, कुठून आलेत बाबा?
बाबळ.
हातात धरा माईक. काय म्हणता? रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष माऊली तुमचं?
आमचं पाच वर्ष.
काय सांगताल या ठिकाणी वारीमध्ये अनुभव कसा आहे तुमचा?
काय एकदम मजेत मजेत मजेत,
एकदम मजेत मजेत. पाय दुखत नाही का माऊली?
काही नाही,
सेवा करणारे आहेत की लोक लय.
घरी सेवा सगळं पाहिजे ते सगळं भेटतं, चालता जाता.
सेवा करणारे भरपूर आहेत.
वाटप दान भरपूर करतात.
नक्कीच पांडुरंगला भेटायला जाणार आहे तुम्ही पंढरपूरला.
हो हो हो,
काय म्हणताल, एखादा अभंग येतो का? भक्तिगीत म्हणता?
चालले अजून तोडकं मोडकं, एवढं काही सरळ काही जमत नाही, पण चालले.
बोला जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी. खरंच या ठिकाणी हा सोहळा. रामकृष्ण हरी माऊली.
बघा अन्नदान वाटप किती आहे आपल्या वारकऱ्यांना. आज या ठिकाणी गावकरी अन्नदान वाटप करत आहे. हा जो प्रसाद तुम्ही देता हा खरंच या ठिकाणी तुम्ही जो देणारा प्रसाद आहे साक्षात भगवंताच्या मुखामध्ये जात आहे. म्हणून सर्व गावकरी एकत्र येत आहेत या ठिकाणी. कुणी चहा वाटप करत आहे, कुणी नाश्ता वाटप करत आहे. रामकृष्ण हरी माऊली. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, कुठून आलेत माऊली?
आम्ही डाळच, इंदा इंदापूर तालुक्यातून.
डाळच. या इकडे अलीकडे या. इंदापूर तालुका. किती वर्ष आहे तुमचं वारीचं?
हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. काय सांगताल या सोहळ्यामध्ये, काय तुम्ही सांगताल लोकांना?
या सोहळ्यामध्ये घरचं ध्यान होत नाही, काय नाही, आनंद वाटतो वारीमध्ये.
आनंद वाटतो नक्कीच. माऊली, तुमचे पाय दुखत नाहीत का माऊली?
हा, पाय बी काय दुखत नाहीत नामस्मरण केल्यानंतर.
तुम्हाला कोणाची आठवण येत नाही का?
आठवण फक्त आता देवाची.
देवाची आठवण येते.
हो,
एक भक्तिगीत, एक अभंग म्हणता येतो का?
येतोय.
म्हणा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डुलतचे, आनंद निर्भर डुलतचे, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, असो ऐसा कोठे आठवची नाही, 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 देहीचा विदेही भोगू दोष, देहीचा विदेही भोगू दशा, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भर
किती गोड आवाज आहे बघा, किती रसाळ आवाज आहे माऊलींचा. रामकृष्ण हरी. आठवायच नाही, आठवायच नाही. रामकृष्ण हरी.
डोलताचे आनंद बर डोलताचे सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार.
रामकृष्ण हरी. माऊली, अतिशय गोड आवाज आहे तुमचा, रसाळ आवाज आहे, खरंच खूप छान वाटलं.
चरण राहिले चरण.
धन्यवाद.